SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अपक्ष उमेदवार बाजीराव खाडे यांचा कोल्हापूर शहर तसेच गडहिंग्लज परिसरात जोरदार प्रचार सुरू असून शहरातील महाद्वार रोड, राजारामपुरी, बापट कॅम्प, जाधववाडी आणि गडहिंग्लज परिसरात त्यांचा नागरिकांशी संवाद दौरा झाला. यामध्ये दुकानदार, फेरीवाले तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खाडे यांनी रस्त्यावर उतरून नागरिकांशी संवाद साधून प्रचार करण्याचे तंत्र प्रभावी ठरत आहे. त्यामुळेच त्यांचे मतदारांशी भावनिक नाते घट्ट होत असून नागरिकांचा मोठा प्रतिसाद त्यांना लाभत आहे. तसेच त्यांचे प्रचार गीत देखील उत्साह वाढवणारे असून त्यांच्यासारखा राष्ट्रीय राजकारणाचा अनुभव असणारा, मूलभूत प्रश्नांची जाण असणारा अभ्यासू नेता जो सामान्य कुटुंबातील आपल्यासा वाटणारा खासदार व्हावा अशी भावना लोकांमधून व्यक्त होत आहे.
मी कसबा बीड गावचा माजी सरपंच श्री सर्जेराव तिबिले. मी कालच्या नितीन गडकरी साहेबांनी शिरोली पुलाच्या उंचीसाठी पिलर उभा करून पूल उंची करण्यासाठी जे मंजुरी दिली, त्याबद्दल आम्ही बाजीराव खाडेंच्या संघटनेतून, पूरग्रस्त समितीतून आम्ही सर्व सरपंच लोकांनी त्यांच्या पाठीमागे राहून 4 ते 5 वर्षे लढा दिला होता. या लढ्याला यश त्यांच्यामुळे आलेलं आहे. तरी इथून पुढचे सर्व लोक, आम्ही सरपंच संघटना व शेतकरी लोक यांच्याबद्दल त्यांनी मोठ्या धडाडीने आतापर्यंत आंदोलन उभा केले आहे. तर या आंदोलनामुळे आम्ही सर्व लोक त्यांच्या पाठीशी राहून भरघोस मताने त्यांना विजयी करावे.